मित्रांनो नमस्कार. दोन प्युअर बिटल आणि तीन बोर क्रॉस अशा पाच शेळ्या विक्रीसाठी आहेत समर्थ गोट फार्म मध्ये. या पहा, सुरुवातीला ही पहा तीन बोर क्रॉस मधली ही एक शेळी, बाकी पुढे पाहूयात. बोर क्रॉस तीन आणि प्युअर बिटल दोन अशा पाच शेळ्या आहेत विक्रीसाठी समर्थ गोट फार्म मध्ये. काही शेळ्या सहा दात झालेल्या आहेत, काही शेळ्या आठ दात, दोन दोन वेत झालेला आहे शेळ्यांचं. यानंतर ही दुसरी बोर क्रॉस शेळी पहा, दोन दोन वेत झालेला आहे. तिसऱ्या वेताला पंधरा दिवस झालेले आहेत भरून, खाली समजून व्यवहार केला जाईल. आणि यानंतर ही पहा तिसरी बोर क्रॉस शेळी. या तीन बोर क्रॉस, काही सहा दात काही आठ दात, दोन दोन वेत झालेला आहेत शेळ्यांचं. चांगल्या क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत मित्रांनो. आणि यानंतर ही पहा दोन बिटल मधली ही एक शेळी प्युअर बिटलमध्ये आहे, पाहू शकता आपण. काही सहा दात काही आठ दात, दोन दोन वेत झालेला आहे. तिसऱ्या वेताला पंधरा दिवस भरवलेले आहेत, खाली समजून व्यवहार करणे आहे. आणि यानंतर ही पहा दुसरी बिटल शेळी. ऑफर किंमत आहे मित्रांनो, सिंगल शेळी घेतल्यास अठरा हजार रुपये पर नग आणि पाच शेळ्यांचा पूर्ण लॉट घेतल्यास सोळा हजार रुपये नगाप्रमाणे आपल्याला भेटून जातील. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत. गाव शेरेवाडी दहीगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. तर नक्की संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. दोन प्युअर बिटल, तीन बोर क्रॉस. धन्यवाद.